पद्मशाली शिक्षण संस्थेतर्फे महर्षी मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त आज रोजी आम्ही भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. हे बा आपण एकूण बावीस शाखेचे एकत्रित रक्तदान शिबिरात आत्तापर्यंत तीन हजार पाचशेची नोंदणी झालेली आहे. अंदाज गत तीन वर्षापासून मी आम्ही हे एक सामाजिक शैक्षणिक बरोबर सामाजिक उपक्रम म्हणून घेत आहे. या संस्थेत पहिल्या वर्षी अठराशे रक्तदाते झाले, ते दुसऱ्या वर्षी चोवीसशे चार रक्तदाते झाले. आता तदनंतर आज तिसरा वर्ष आहे आमचं, त्यामुळे आम्हाला एका तीन हजारच्या वरच जास्त रक्तदाते आपले रक्तदान करतील अशी अपेक्षा आहे. हे रक्तदान करण्यासाठी आमचे सर्व शाखेचे शिक मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग, माजी विद्यार्थी माजी विद्यार्थी व समाजातून प्रत्येक स्थानातून आम्हाला उत्स्फूर्त चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे आम्ही फार याबद्दल येत आहे. आज गणेश जयंती व मार्कंडेय जयंती आहे, त्यामुळे जे रक्तदाते येऊन आपलं रक्तदान करत आहे त्या सर्वांचं मी या आपल्या पद्मशाली शिक्षण आभार व्यक्त करतो.
Snow Music Studio. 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 Snow Music Studio.